एक सहज किस्सा शेअर करते. काल OPDमध्ये एक कपल आलं, त्यांच्यासोबत एक बच्चू होता आणि मुलाला नुकतंच माइल्ड ऑटिझम डायग्नोज झालं होतं. माझ्याकडे जेव्हा ते आले तेव्हा मी त्यांना सगळ्यात पहिला प्रश्न हाच विचारला की स्क्रीन टाईम किती आहे बच्चूचा किंवा किती होता. सो हे सांगत असताना त्या वडिलांनी जो त्या आईला लुक दिला ना, म्हणजे खतरनाक, म्हणजे जसं काही जे काही झालं आहे ते सगळं त्या आईमुळेच झालं आहे. तिनेच त्याला मोबाईल दिलाय तासन तास. आणि तो एकदम असा म्हणजे विचित्र रागाने तिच्याकडे बघत होता आणि ती सुद्धा कुठेतरी एकदम गिल्टमध्ये गेल्यासारखी दिसत होती. आता हे काउन्सिलिंग जेव्हा मी चालू केलं तेव्हा मी त्या दोघांनाही एकच गोष्ट सांगितली की हे बघा, मुलांना स्क्रीन देण्यात आली, दिल्या गेली, सो त्याला आपण काही करू शकतो का? ब्लेम गेम म्हणजे तुझ्यामुळे झालं, तुमच्यामुळे झालं. वडिलांचा मुद्दा हा होता की हिनीच त्याला दिवसभर मोबाईल दिला. आईचा मुद्दा हा होता की मॅडम मी दिवसभर एकटीच घरात असते, सगळी कामं मलाच करायची असतात, मी त्याच्यासोबत किती खेळणार आहे, किती बोलणार आहे, मला त्याला मोबाईल द्यावाच लागतो, घराच्या शेजारी कोणीच लहान मूल नाहीये, मी तरी काय करू. आणि वडिलांचा मुद्दा हा होता, मॅडम मी तर सकाळी घराबाहेर निघून जातो, ते संध्याकाळीच येतो, मग आता हिचंच काम आहे म्हणजे मुलाकडे लक्ष देणं, मी त्याला काय करू. सो हा खूपच म्हणजे रुटीन प्रॉब्लेम आहे. बघा, त्याच्यावर सोल्युशन हे कोणीच आम्ही देऊ शकत नाही ॲज अन स्पीच थेरपिस्ट. मी काय सांगणार आहे तुम्हाला की तुम्ही तुमच्या आईवडिलांसोबत जाऊन राहा म्हणणार आहे की काय काय सांगणार आहे? आमचं काम आहे तुम्हाला हे सांगणं की हो बाबा, त्याला जास्तीत जास्त मुलांमध्ये ठेवा, त्याला वेळ द्या. पण जे काही सोल्युशन्स शोधायचं आहे ते तुम्हालाच दोघांना ॲज अ पॅरेंट शोधायचं आहे. मला माहीत आहे की हे खूप डिफिकल्ट टाइम्स आहे, पण तुम्हाला काहीतरी समंजसपणाने दोन्ही पॅरेंटला याच्यामध्ये डिसिजन, याच्यामध्ये मार्ग काढावा लागेल ना की नाही, आपण दोघं त्याला वेळ देणं अत्यंत गरजेचं आहे, कारण हे त्याचे डेव्हलपिंग इयर्स आहे. याच्यामध्ये जर आपण त्याला वेळ दिला नाही तर त्याचं कन्व्हर्जन पुढे ऑटिझममध्ये होणार आहे. सो ह्या गोष्टी दोघांनी समंजसपणे सॉल्व्ह करण्याची गोष्ट आहे मला असं वाटतं. याच्यात ब्लेम गेम किंवा गिल्ट फील करून तुम्ही याचं सोल्युशन काढू शकत नाही. तुम्हाला दोघांना सोबत बसून हे डिसिजन घ्यायचं आहे की आपण याच्यावर आता काम कसं करायचं. प्रॉब्लेम झालेला आहे, पण आता काम कसं करायचं हे तुम्हा दोघांना मिळूनच ठरवावं लागेल. आम्ही फक्त रस्ता दाखवू शकतो, पण चलाव तुम्हाला दोघांनाच त्याच्यावर लागणार आहे, हो की नाही पॅरेंट्स? अजूनही जर मी तुमचं लक्ष वेधून असेल तर मी आहे Sapna Ashok Dake, consultant audiologist and speech language pathologist.